Very good morning friend. तर आज सकाळी लवकर उठली, ब्रश वगैरे केला, गरम पाणी पण पिली आणि एवढ्या ॲक्टिव्ह वाटत आहे ना खरं स्वतःला खूप, मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण मला खरंच खूप छान वाटत आहे सकाळी सकाळी उठून. तर इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये हे पायदान वगैरे आहेत ना, हे भिजत घालायचे आहेत, जेणेकरून ते आता भिजत घातले, आता सकाळचे सात साडेसात वाजलेले आहेत, आता भिजत घातले तर साडेआठ नऊ वाजेपर्यंत धुवून वाळू घातले तर दिवसभरात सुकतात, नाहीतर ते सुकत नाहीत. त्यामुळे चला तर आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि मी आज पूर्ण दिवसाची शूट घेणार आहे की मी दिवसभरामध्ये काय करते. चला तर कंटिन्यू बनवून राहा व्हिडिओसोबत. चला मी आता काम करता करता तुम्हाला माझी ओळख पण करून देते. आणि माझे नाव तर तुम्हाला माहीत आहे, मी विदर्भातील एका छोट्या गावातील आहे, ते म्हणजे अकोलखेड. या अकोलखेड अ या नावाची खूप मोठी हिस्ट्री आहे, मी सांगेल कधीतरी वेळ मिळाला तर तुम्हाला. आणि मला मी दोन हजार सोळामध्ये पुण्यामध्ये आली, त्यानंतर आता मला नऊ वर्ष झालेत पूर्ण पुण्यामध्ये येऊन. विचार नव्हता केला, जॉबसाठी आलेली होती मी, इथं जॉब पण केलेला आहे आणि कायमस्वरूपीच आता पुण्यामध्येच राहावं लागतं. आणि मला खरं सांगते, मला पुणे सिटी खूप शांत आवडते, कारण की ते शांत आहे मुंबईपेक्षा तरी. आणि मी आता ज्या एरिया राहत एरियामध्ये राहते ना, तिथं तर म्हणजे असं खूप गावासारखंच आहे, पण छान आहे. वाघोलीमध्ये असते मी सध्या. कसे गेले नऊ वर्ष मला तर माहीतच नाही पडलं आहे. आणि असं गावाकडे जाऊ वाटतं, पण आठ दहा दिवस करमतं, नंतर मग परत ओढ लागते पुण्याची. मी इथं खूप कंपन्यांमध्ये काम केलं आहे आणि पण मी वाघोलीमध्ये राहत नव्हती लग्नाच्या आधी, मी भोसरीमध्ये राहत होती. आणि जेव्हा आमचं लग्न ठरलं ना, तर तेव्हा सर्वांना प्रश्न पडला होता की यांचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज. जर तुम्हाला ते ऐकायचं असेल तर मी त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवणार, कारण की ते मग ते पण पुण्यामध्येच राहत होते आणि मी पण पुण्यामध्येच राहत होते. आणि म्हणून सर्वांच्या मनात असलेला एक प्रश्न, यांचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे. वेळ मिळाला तर एक स्पेशल त्याचा व्हिडिओ बनवणार, कारण की आम्ही दोघं पण गावाकडचे आहे आणि दोघं पण जॉब करायला पुण्यामध्येच होतो.
मग तिथलं बाहेरचं पुसून वगैरे घेतलं. त्यानंतर इथं बाल्कनीमध्ये हे वाळत टाकलं, कारण माझ्या बाल्कनीमध्ये दिवसभर ऊन असते, लगेच सुकून जाणार ते चार पाच वाजेपर्यंत. म्हटलं सकाळी जर लगेच धुवून टाकल्यात ना तर दुपारी म्हणजे दिवसभर टाकलेल्या राहिल्या ना त्या बाल्कनीमध्ये तर लगेच सुकून जातात. त्यानंतर एवढे जाळे झाले होते ना बाल्कनीमध्ये, मग जाळे वगैरे काढले, पूर्ण बाल्कनी क्लीन केली. मला अर्धा तास लागला ते बाल्कनी वगैरे क्लीन करायला. आणि त्यानंतर मग घरातलं वगैरे सर्व आवरून घेतलं. तुम्हालाही आवडतं का पुण्यामध्ये राहायला? मला कमेंट करून सांगा. मला तर खूप जास्त आवडते पुणे ही सिटीच खूप आवडते. आणि आमच्या विदर्भातली म्हटलं तर अमरावती. जेव्हा मी पुण्यामध्ये आलती असा विचार पण केलेला नव्हता की आपण आता कायमस्वरूपी इथं राहणार म्हणून, कारण की जॉबला आलं म्हटलं म्हणजे दोन तीन वर्ष जॉब करू आणि चाललं जाऊ असं वाटलं होतं. पण नाही, पुण्यामध्येच राहणार. आम म्हणजे आम्ही ज्या मुलीसोबत आलेलो होतो ना त्या सर्व मुली पुण्यामध्येच आहेत, त्यांचे पण लग्न झालेत आणि त्या पण पुण्यामध्येच आहेत. इथं मी नाही का जाळे काढत होती आणि एक दिवस म्हणजे काय झालं, माझा हात तिथपर्यंत पुरत नाही, तर मी त्यांना म्हटलं मला जाळे काढू लागा ना हो म्हटलं, म्हणजे काढून द्या म्हटलं तेवढे, किंवा मग मला ते मोठी झाडू आणून द्या की ज्यानं माझा हात पुरणार. त्यांनी काय केलं, मला म्हणत आपल्या घरी बकेट असेल ना ते उघडी मार आणि त्याच्यावर उभी राहा आणि मग क्लीन कर.
हे काढून टाकलं.
तर तो उपाय माझ्या कामात पडला. मी आता कधी पण मला जाळे वगैरे काढायचे असले तर मी बाहेरचे त्यांनीच काढते. बघा किती अंतर आहे ते, पूर्ण क्लीन केलं मी.
ही सीताफळाची बी टाकली होती यांनी, त्याचं झाड आले बघा किती छान.
हे नाही का सीताफळाच्या बिया आहेत वाटतं, काहीतरी आहे ते त्यांनी लावलेले आहेत ते झाडं.
पण हे काढून टाकलं कारण की आमच्या इथं नाही का कबूतर जास्त त्रास देत आहे म्हणून.
आणि हे काढून टाकावं लागलं, ते कबूतर आहेत ना ते पूर्ण घाण करून ठेवत होते. आताही बघा किती घाण करून ठेवली. बिफोर आफ्टर बघा तुमच्या समोर आहे. झाडं मी आतमध्ये घेतले होते, आतमध्ये घेतले हे इथे. नंतर आता सुकल्यानंतर आंघोळ वगैरे तर केली, पण काही फ्रेश म्हणजे चेहरा वगैरे म्हणजे पावडर वगैरे काही लावली नाही.
फ्रेश वगैरे झाली. मग भूक तर लय जोराची लागलेली आहे सध्या. तर म्हटलं आता मेथीची भाजी म्हणजे मेथीचं बेसन आणि भाकर करणार आहे. त्यासाठी मी इथं लसणाचं लसूण आणि हिरव्या मिरची सांबार वगैरे याची पेस्ट काढून घेतली, कारण छान लागतंय. तेल एवढं तापलं ना, हे बेसन भाकर आणि इथं जवळची चटणी बघा, याच्यामधून वाफ निघत आहे, गरमच आहे. आवरायचं राहिलेलं आहे, नंतर आवरणार, आधी नंतर मग आवरते सर्व. चला तर या जेवण करायला. आता संध्याकाळ झाली होती, मग मस्त दिवा वगैरे लावला आणि एवढं छान वाटत होतं ना घरामध्ये, खूप प्रसन्न वाटत होतं मला, तर खूप जास्त करमत होतं आज. आणि ते हळव्याचे दागिने बनवायचे होते, त्याच्यासाठी मी मटेरियल आणून ठेवलेलं होतं. तुम्हाला जरी हळव्याचे दागिने लागत असतील तर मला सांगा, मी तुम्हाला बनवून देणार. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.